बिलवाडी तालुका कळवण येथे गुरुदत्त मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा व श्री विठ्ठल रुक्मिणी वर्धापन दिन सप्ताहाला मोठ्या उत्साहात सुरुवात. वैकुंठवासी क्रियानंद महाराज व नाना महाराज यांच्या आशीर्वादाने व श्री संतोष महाराज व श्री पंडित महाराज बिलवाडी यांच्या कुशल मा- मार्गदर्शनाने गेल्या चाळीस वर्षापासून चालत असलेला अखंड हरिणाम सप्ताह मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. तसेच परिसरातील भाविक भक्त हरिपाठाचा व कीर्तनाचा आनंद घेत असतात. यात कीर्तन सेवा सुरेश महाराज यांच्या हस्ते योगेश महाराज जाधव संगमनेर, सुदाम महाराज आळंदी, देवाची पंढर महाराज, मणिराम महाराज, गुलाब महाराज, पंडित महाराज तसेच संतोष महाराज बिलवाडी यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल. तसेच परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात येत आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी ज्ञानेश्वर गायकवाड, अभोणा, कळवण.